नमस्कार मैत्रिणींनो, मी मधुरा. आज आपण पुरी भाजी कशी बनवायची याची रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे. अशी तर्रेदार म्हणजे तिखट अशी बघतानाच त्या खावीशी वाटणारी किंवा गाड्यावरची पु पुरी भाजी अशी फुगलेल्या पुऱ्या ते पाहून खाऊ खाऊ वाटते, तशी मी आता तुम्हाला बनवणार बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे कढीपत्ता, अद्रक, मीठ, काळं तिखट, लसूण पेस्ट घेतलेली आहे. त्याच्यानंतर खडा मसाल्यामध्ये मी दालचिनी आणि तमालपत्र घेतले, लाल तिखट, हळद घेतले. मी तर दोन्ही तिखटाचा वापर केला आहे. मोठे दोन कांदे घेतलेले आहेत, एकदम मोठे घेतले होते आणि ते बारीक चिरून घेतलेत. कोथिंबीर घेतली, टोमॅटो दोन मोठे एकदम मोठे होते टोमॅटो, ते चिरून घेतलेत बारीक, आणि खोबरं घेतलेले आहे. अशा प्रकारे हे सर्व साहित्य घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी कढई ठेवली आहे गॅसवर आणि गरम करायला ठेवलेली होती आधीच. त्याच्यात दोन पळ्या मी तेल घेतले. कसं म्हणजे गाड्यावरची तर्रीदार रस्सा भाजी, बटाट्याची पुरी भाजी बघितली की खावीशी वाटते, मग त्यासाठी तेल पण तसंच भरपूर असल्याशिवाय तर्री येत नाही. त्याच्यात मी आता मोहरी एक चमचा टाकले, आपल्या मसाला डब्यातले छोटा चमचा असतो तेवढी मोहरी टाकली. ते चांगले तडतडू द्याय द्यायची आणि त्याच्यात एक चमचा जिरं टाकलेलं आहे. मोहरी तडतडल्याशिवाय भाजीला छान चव येत नाही, नाहीतर कडवटपणा येतो कच्ची राहिली मोहरी तर. त्याच्यामुळे मोहरी चांगली तडतडू द्यायची, त्याच्याशिवाय पुढचं काहीच टाकायचं नाही. आता मी याच्यात मी खोबरं टाकते. खोबरं आधी मी टाकते कुठल्याही म्हणजे नॉनव्हेज असो किंवा व्हेज भाजी असो, कारण काय होतं खोबरं जर कच्चं राहिलं तर त्या भाजीवर ते तरंगतं वर कच्चं खोबरं, त्याच्यामुळे मी खोबरं आधी टाकते, थोडंसं लाल होऊ देते. त्याच्यात आता मी लसूण टाकलेलं आहे. लसूण लाल होऊ द्यायचा चांगला, ल लसूण चांगला तळून घेते मी आता. अशा प्रकारे हलवून घ्यायचं आणि लाल होईपर्यंत टाकायचं. त्याच्यानंतर मी आता कांदा चिरून घेतलेला टाकत आहे. एकदम छोटं चिरून घ्यायचा आहे कांदा. अशा प्रकारे ते तो हे कांदा लाल होऊ द्यायचा चांगला आणि चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. मी हा हे आज का ठरवलं, आज रविवारचा पण दिवस होता आणि आज अन्नपूर्णेची जयंती आहे. म्हणलं आता देवाला नैवेद्य तर दाखवावं लागेल, मग त्यासाठी म्हणलं आता काय करावं, म्हणून मी पुरी भाजीचा बेत ठरवला. त्याच्यानंतर मी थोडंसं गोड म्हणून आपले श्रीखंड आणलं होतं आणि श्रीखंड पुरीचा मी नैवेद्य दाखवला अन्नपूर्णेला. त्याच्यात आता मी अद्रक टाकून घेतलेले. अद्रक मी सुरुवातीला नाही टाकत, कारण अद्रक तेलात जास्त तळलं तर मग त्याचं पूर्ण चव जाते. त्याच्यानंतर मी कढीपत्ता टाकलेला आहे.
कढीपत्ता पण चांगला परतून घ्यायचा आणि खडा मसाल्यातले जे तमालपत्र आणि दालचिनी टाकून घेतलेली आहे. ते बारीक केलेलं नाही, ते असं भाजीत छान तमालपत्र ते दिसतं आणि चव पण छान उतरते म्हणून मी तसंच टाकलेलं आहे. आता त्याच्यात मी आता टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो एकदम बारीक चिरलं होतं मी. टोमॅटो पण चांगलं तेलात परतून दे परतून घ्यायचं, कारण काय होतं आहे कच्चं राहिलं तर त्याची चव वेगळी लागते तेल. आणि कसं ओळखायचं टोमॅटो तेलात परतलं तर ज्यावेळेस चांगलं परतलं जातं त्यावेळेस त्यातनं परत तेल असं सुटायला लागतं, मग समजायचं की टोमॅटो चांगलं शिजलेलं आहे. अशा प्रकारे सारखं हलवून ते पण तळून घ्यायचं आहे. त्याच्यात आता कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर भरपूर टाकायची, जेवढी कोथिंबीर जास्त तेवढी छान लागते चवी, भाजीला पण छान चव येते. अशा प्रकारे सर्व हलवून घ्यायचं आहे. मी आज अन्नपूर्णेची जयंती म्हणून सकाळी हळद टाकले आणि मसाला का गरम मसाला टाकला होता मी, मीठ टाकले. हां, बोलता बोलता राहिलं. सकाळी मी त्याची अन्न म्हणजे रोजची पूजा केली आणि अन्नपूर्णेची अभिषेक करून तांदळाचा अभिषेक केला. अशा परत गॅसपाशी आणून अन्नपूर्णेची एकदा परत पूजा केली, थोडा वेळ ठेवलं आणि नंतर देवघरात ठेवून दिली मी अन्नपूर्णेची मूर्ती आणि वेगळी पूजा करून घेतली होती मी आज. आता मी उकडून वाटाणे वाटाणे घेतले होते, ते मी टाकून घे घेतले त्या भाजीतच तेलात. आणि अर्धा किलो बटाटे असतील ते बटाटे मी शिजून साल काढून ठेवले होते. आता मी बटाट्याचे काप नाहीत केलेले, मी कुस्करूनच घेतले होते. कारण काय होते, काप केले की असे जास्त एकजीव भाजी होत नाही. मग जर कुस्करून केलं तर त्याच्यात घट्टपणा येतो भाजीला, जरा बटाट्याचं जरा जरा कुस्करल्यामुळे घट्टपण घट्ट भाजी होती जरा. अशा प्रकारे सर्व मी आता हलवून घेते तेलात. आणि काय करायचं, हे मसाला ज्यावेळेस तेलात भाजते त्यावेळेस मी काय केलं, थोडंसं बाजूला घेतलं सगळं करून, थोडंसं एक छोटी पळी मी तेल टाकलं आणि त्याच्यात मग मी लाल तिखट, काळं तिखट आणि हळद मी टाकून घेतलं. कारण काय होतं, तेलात ज्यावेळेस आपण तिखट टाकतो त्यावेळेस त्या भाजीला चांगले कलर पण येतो आणि तर्री येते मस्त अशी छान भाजी अशी खावीशी वाटते, अशी हॉटेलमधल्या किंवा गाड्यावरच्या भाजीसारखी भाजी होती. म्हणून थोडं तेलात तेल तिखट टाकलं की छान त्याला कलर येतो. आता मी कुठल्याही भाजीला म्हणजे आम आमच्यात म्हणजे माझं लग्न झालं तसं माझ्या सासूबाईंनी सांगून सांगितलेलं होतं की कुठल्याही भाजीला गरम पाणी करायचं आणि टाकायचं, तरच त्या भाजीला छान कलर येतो किंवा तिखटाचा तेला तेल सुटतं. मग त्याच्यामुळे मी कुठल्याही भाजीला पाणी गरम करून टाकते. अशा प्रकारे ते भाजीला पाणी गरम करून टाकले. आता सुरुवातीला थोडंसं दिसत नाही, अजून उकळायची भाजी त्याच्यामुळे तेल काही दिसत नाही, मी नंतर तुम्हाला दाखवतेच.
तेल सुटलेलं, म्हणजे मी सुरुवातीला दाखवलंच आहे की कशी भाजीला तेल छान सुटलं होतं ते. आता मी काय केलं, ह्याच्यात मी ग कणिक मळताना गरा ते काही टाकले नाही. मी रोजच्यासारखे कणिक मळली होती त्याच्याच पुऱ्या मी करून घ्यायला लागली. मी डब्याच्या टोपणाने मी त्याच्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. एकदाच मोठी चपाती लाटली आणि त्याच्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. त्याच्यामुळे लवकर होतात पटपट. एक एक मी पुरी लाटत बसलेली नाही. अशा असे लाटून मी आता एक एक तळून घेणार आहे पुरी. एक पुरी पण रोजच्या कणकीच्या जरी केल्या तरी पुऱ्या छान होतात आणि गरा टाकून भिजून ठेवलं तरी पुऱ्या छान होतात. पण मी ह्या पुरी रोजची चपातीची कणिक मळून ठेवली होती त्याच्याच मी पुऱ्या केलेल्या आहेत. त्यात साखर ते काही टाकले.